नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात दोन हजार पंचवीसमध्ये दोन तीन घटना अशा घडल्या की त्या घटनांमुळं ची चर्चा धाराशिव जिल्हाभरच नव्हे तर राज्यात सु सुरू होती. एक होत एक घटना म्हणजे चौदा फेब्रुवारी प ला तामलवाडी चेकपोस्टजवळ पकडण्यात आलेलं ड्रग्ज आणि त्यातून मग पुढं आलेलं ड्रग तस्करी प्रकरण, आणि दुसरी डिसेंबरच्या नऊ तारखेला स्वर्गीय संतोष देशमुख यांची जशी निर्घृण जी हत्या झाली आणि त्या हत्येच्या नं घटनेतच जर यांनी अशी बे निर्म बेदम मारहाण या सग सगळ्या सर्व आरोपींनी केली की त्यामुळं ते त्यांचा जीव तेथेच गेला होता. मात्र त्यांना मुक्का मार द्यायचा आणि बेशुद्ध अवस्थेत आणून कळंबमध्ये एका कुठल्या तरी स्त्रीच्या घरी तसंच बेशुद्ध अवस्थेत संतोष देशमुखांना टाकायचं आणि त्यांचं चारित्र्य हनन होईल असं वातावरण निर्माण करायचं असा त्या <clears throat> त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या टोळीचा ही होता. पण तो मनसुबा त्यांच्याच हातानं त्यांना पूर्ण करता आला नाही. त्यांनी केलेल्या बेदम मारहाणीत संतोष देशमुख हे जागीच मृत्यू पावले होते. आणि या प्रकरणाशी ज्या कळंबमध्ये राहणाऱ्या महिलेचा संबंध आहे अशी चर्चा सुरू होती आणि नेमकं ती त्या याच्यापर्यंतच येऊन सगळ्यांची चर्चा थांबत होती. अशा मनीषा कारभारी बिडवे यांची हत्या घडली आणि मग ही हत्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनीच त्या कुणी ज्या भोसलेनं म्हणजे जो त्या मनीषा कारभारी बिडवेंचा ड्रायव्हर होता त्याला हत्या घडवायला लावली की काय अशा पर्यंत चर्चा आली. या प्रकरणी भोसले आणि त्याचा साथीदार उस्मान गुलाब सय्यद या दोघांना कळंब पोलिसांनी अटक केली. त्यांची दोनदा कस्टडी झाली, नंतर न्यायालयीन कस्टडी त्या त्यांना पुढं मिळाली. यातील उस्मान गुलाब सय्यद या या आरोपीस पोलीस न्यायालयानं काही अटी आणि शर्तीवर जामीन दिला आहे आणि उस्मान सै सय्यद आता जामिनीवर मुक्त झाला आहे. तर इकडं तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात पूर्वीपासूनच ज्याची पो या प्रकरणी तपास करणारे तपास अधिकारी आणि त्यांची सहकारी ज्याची सारखी अधूनमधून चौकशी करत होते, अशा शुभम नेपतेला बुधवारी संध्याकाळी पोलिसांनी तुळजापूर शहरातूनच अटक केली आहे. हा शुभम नेपते जी काही जण तपासावर अजून हातावर आहेत या प्रकरणातील व्यक्ती, त्यात त्याचं नाव होतं. तीन चार वेळेस त्याची पोलिसांनी चौकशी केली होती आणि तो पोलिसांनी चौकशीला बोलावलं की तत्परतेनं हजर होत होता आणि बुधवारी अखेर त्याचा तो जो काही पोलिसांना जाब जबाब द्यायचा ते त्याचे फोनवर कोणाशी संपर्क होत होते, कोणाकोणाला तो भेटत होता, या याच्यावरून या प्रकरणीचा तपास करणाऱ्या पोलीस पथ पथकानं शुभम नेपतेला बुधवारी अटक केली. गुरुवारी त्याला धाराशिव येथील सत्र न्यायालयात पोलिसांनी हजर केलं आणि सत्र न्यायालयाने त्याला चौदा दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. तर असं ही दोन्ही प्रकरणं एकमेकांशी समांतर चाल चालत आहेत. त्यामुळं या दोन्ही प्रकरणाची धाराशिव जिल्ह्यासह महाराष्ट्रात पण चर्चा सुरूच असते आणि सुरूच राहणार आहे. त्यामुळं या आता या याच्यात पुढं काय घडतंय हे आता आपल्याला येणारा काळ सांगणार आहे. सतत तेरा तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत पडणारा पाऊस आज जरा दिवसभर पडलेला नाही, मात्र वातावरण पावसाळी असंच आहे. त्यामुळं मग जी काही तज्ज्ञांनी सांगितलं त्या त्याप्रमाणे खरंच आता पाऊसच्या एक आठवडाभर पडणार की नाही अशी पण शंका मनात उत्पन्न व्हायला लागली आहे. बघूया आता काय ह्याच्यात होतंय. मात्र गेली तेरा चौदा दिवस अवकाळी वळीव आणि ह्या एक दोन दिवसातल्या नियमित पावसामुळं जे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्याची भरपाई मिळावी अशी मागणी आता शेतकरी करत आहेत, त्याचबरोबर राजकीय पुढारी पण करत आहेत. धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी इकुरगा तालुका कळंब येथील शेतकऱ्याच्या शेतावर शेतात जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. त्या शेतकऱ्याचं टरबूज पिकाचं पावसानं संपूर्ण नुकसान झालं आहे. त्याचबरोबर अतिपावसामुळं त्यांची वि त्या शेतकऱ्याची विहीर पण खचली आहे. इकडं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर पण आपल्या भेटी रुटीन याच्यात शेतकऱ्यांची भेटीगाठी घेत आहेत आणि त्यांनीही एक पत्राद्वारे मुख्यमंत्री, महसूल मंत्री यांना तातडीनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करा आणि त्यांना मदत जाहीर करा अशी मागणी केली आहे. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही पाऊस दोन पाऊस सुरू झाल्यानंतर आठ दहा दिवसातच लागलीच पावसाचा एकंदरीत रा रागरंग बघता, अंदाज घेता त्यांनी तातडीनं मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन पंचनामे करायला लावा अशी मागणी केलेली आहे. उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी यांनीही नुकसान भर नुकसानीचे पंचनामे करा आणि नुकसान भरपाई द्या म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांनी यांनीही प्रसिद्धीपत्रक काढून आणि पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडं नुकसानीचे पंचनामे करा आणि नुकसान भरपाई द्या अशी मागणी केली आहे. आणि राष्ट्रवादीचेच नेते प्रताप भैया पाटील यांनीही अशाच आशयाची मागणी शासनाकडे केली आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.